नमस्कार, मी स्नेहल, स्वागत आहे तुमचं स्नेहल रेसिपी मराठीमध्ये. तर आज ना आपण उपवासाचं थालीपीठ भाजणी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सोबतच थालीपीठ भाजणीपासून थालीपीठ कसं बनवायचं ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सगळ्यात आधी अशी कढई घ्यायची, त्याचं तळ हे जाड असलं पाहिजे म्हणजे भाजणीही करपणार नाही. यामध्ये आता दीड कप एवढे साबुदाणे घ्यायचे. मी इथे मेजरिंग कपचा वापर केला आहे. तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं सेट करून घ्या आणि त्याने सर्व जिन्नस मोजून घ्या. आता ना गॅस कमीच ठेवायचा आणि साबुदाणे हे मंद आचेवरती खरपूस असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. साबुदाणा ना हा जसजसा भाजला जातो तस तसा तो फुलतो. तीन ते चार मिनिटं साबुदाणे आपल्याला भाजून घ्यायचे जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील. एक चार मिनिटांनी तुम्ही पाहू शकता साबुदाणा हा मस्त असा फुलायला लागलाय, त्याचा रंगही हलकासा बदलला आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये दिसत नसेल तरी ते छान असं भाजलं गेलंय. आता ना आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक कप वरीचे म्हणजेच वरईचे तांदूळ घ्यायचे आहेत. यालाही काही जण भगर असंही म्हणतात. वरई मस्त अशी आपल्याला मंद आचेवरती छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. जास्त तांबूस रंग नाही करायचा, नाहीतर भाजणीचा रंग आहे ना तो बदलतो. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, गॅस आहे आपल्याला कमीच ठेवायचे, नाहीतर ना हे करपून जाणार. जवळजवळ पाच एक मिनिटांनी गॅस हा बंद करायचा आणि वरई एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. आपण ज्या भांड्यामध्ये साबुदाणे काढून घेतले आहेत त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात त्या भांड्यामध्ये. आता ना पुन्हा त्याच कढईमध्ये एक कप एवढं आपल्याला राजगिरा घ्यायचा आहे आणि तोही गॅस कमीच ठेवून जवळजवळ तीन ते चार मिनिटं खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. राजगिरा हा जसजसा भाजला जातो तसा तो छान असा फुलतो. त्यामुळे ना राजगिरा भाजताना शक्यतो असं खोलगट भांडं घ्यायचं आणि जाड तळाचं भांडं घ्यायचं. यामुळे ना राजगिरा हा फुलतो, त्यामुळे तो बाहेर नाही पडत आणि तो छान असा भाजलाही जातो. तर जवळजवळ इथे एक चार मिनिटं तुम्ही पाहू शकता राजगिरा हलकासा फुलायला लागला आहे आणि त्याचा रंगही थोडासा बदलला आहे. आता ना आपण गॅस बंद करूयात आणि तोही त्या पसरट भांड्यामध्ये काढून ठेवूयात, ज्यामध्ये आपण साबुदाणे आणि वरीचे तांदूळ काढून घेतले आहेत त्यामध्ये. कढईमध्ये आता ना दोन चमचे जिरं घ्यायचे, गॅस बंदच ठेवायचा आहे आणि आपली कढई गरम आहे तोवर जिरं हे छान असं परतून घ्यायचंय. जिरं हे छान असं परतून घेतलं ना की तेही आपल्याला पसरट भांड्यामध्ये सर्व जिन्नस सोबत काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी ना हे पंख्याखाली जवळजवळ अर्धा तास पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घेऊयात आपण.
संपूर्ण जिन्नस हे छान असं एकजीव झालं ना की ते आपण वाटून घेऊयात. तुम्ही हे गिरणीमध्ये दळून आणू शकता, पण गिरणीमध्ये काय असतं ना, वेगवेगळ्या प्रकारचे दळण येतात दळण्यासाठी. त्यामध्ये गहू असतात, तांदूळ असतात, वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असतात. त्यामुळे जर आपण हे घरीच दळलं तर ते उत्तमच आहे, कारण हे आपल्याला उपवास थालीपीठ बनवायचं आहे. आता यातील थोडं मिश्रण हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला छान असं बारीक वर वाटून घ्यायचं आहे. आपल्याला हे थोडं थोडं करूनच वाटून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण लावून याला बारीक असं वाटून घेऊयात. तर हे पहा, मी हे छान असं वाटून घेतलंय. आपल्याला ना हे याप्रमाणे असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता ना हे आहे ना ते वाटलेलं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे संपूर्ण मिश्रण हे आपण बारीकसर असं वाटून घेऊयात. तर थालीपीठाचं ना मी संपूर्ण मिश्रण हे बारीकसर असं वाटून घेतलं आहे. आता ना आपण हे चाळणीने एकदा चाळून घेऊयात. तर या ताटामध्ये मी इथे अशी चाळण घेतली आहे. यामध्ये ना आपल्याला जे भाजणी आहे ना ती काढून घ्यायची आहे. थोडी थोडी करून काढून घ्यायची आणि ती मस्त अशी चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे जे काही जाड कण राहिले असतील ना ते वेगळे होतील. हे पहा, तर इथे थोडेसे जाडसर कण आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि ते पुन्हा आपल्याला वाटून ते चाळणीने चाळून घ्यायचे. आणि दाखवल्याप्रमाणे आता संपूर्ण जे जिन्नस आहे ना ते आपण चाळणीने याचप्रमाणे चाळून घेऊयात. तर इथे मी ना ही संपूर्ण भाजणी ही चाळणीने चाळून घेतली आहे. आता हे जे आहेत जाडसर कण आहेत ना ते मी सांगितल्याप्रमाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले जे कण आहेत ना ते आपल्याला जाडसर कण पुन्हा वाटून घ्यायचे आणि ते पुन्हा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे. आपली उपवासाची भाजणी ही मी चाळणीने चाळून घेतली आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर हे पहा, संपूर्ण भाजणी ही बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता याचे आपण थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तुम्ही या भाजणीच्या पुऱ्या किंवा धिरडेही करू शकता. उपवासाच्या भाजणीचे थालीपीठ करण्यासाठी आपल्याला अर्धा कप एवढी भाजणी घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचा दाण्याचा कूट घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी अशी कोथिंबीर, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, उकडवून किसून घेतलेला एक मध्यम आकाराचा बटाटा आणि त्याचसोबत यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचंय, मिसळून घ्यायचंय. आपल्याला ना यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे. शक्यतो या किसलेल्या बटाट्यासोबतच आपल्याला ही भाजणी छान अशी मिसळून घ्यायची आहे. जर गरज लागली तरच आपल्याला यामध्ये थोडंसं असं पाणी घालायचंय, नाहीतर पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. तर भाजणी ही ना मी मस्त अशी मळून घेतली आहे. मी इथे पाण्याचा थोडाही वापर नाही केला आहे. बटाट्याच्या खीससोबतच ही भाजणी छान अशी मी मळून घेतली आहे. आपल्याला थोडीशी अशी घट्टसरच मळून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही थोडंसं पाणी वापरलात तरीही चालेल. आता यावर आपल्याला झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनिटं छान असं झाकून ठेवायचं आहे.
एक दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि हे पीठ पुन्हा असं मिनिटभर छान असं मळून घ्यायचं. आपल्याला हे पुन्हा छान मळून घ्यायचं आहे पीठ. एक मिनिटभर हे छान असं मळून घेतलं ना की याचे दोन असे भाग करायचे. एक गोळा हातात घ्यायचा आणि त्याचं थालीपीठ आपल्याला हे थापून घ्यायचं. तर हे पहा, पोलपाटावर मी असं कॉटनचा स्वच्छ कपडा ठेवला आहे, थोडासा ओलसर करून घेतला आहे. यावर आता आपल्याला गोळा ठेवायचा आणि हाताने दाब देत थालीपीठ हे थापून घ्यायचे. थोडं थोडं आपल्याला पाणी लावत याप्रमाणे थालीपीठ असं थापून घ्यायचे. एका हाताने थोडासा दाब द्यायचा आणि दुसऱ्या हाताने कडा ह्या अशा सील करायच्या आणि थालीपीठ हे आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. गरज लागली की पुन्हा थोडं पाणी घ्यायचं हाताने आणि ते थालीपीठावर घेऊन पुन्हा थालीपीठ हे व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ हे मी थापून घेतलंय. आता ना यामध्ये ना आपल्याला असे थोडेसे होल करायचे आहेत जेणेकरून ते व्यवस्थित शेकलं जाईल. जास्त नाही, तीन ते चार असे होल करायचे आणि ते व्यवस्थित असं हे करून घ्यायचं. आता हे थापून घेतलेलं थालीपीठ आहे ना ते आपण शेकवून घेऊया. त्याआधी ना आपल्याला एका पॅनमध्ये थोडंसं तूप घ्यायचंय. तुम्ही इथे शेंगदाण्याचं तेल वापरला तरीही चालेल. तूप हे थोडंसं पसरवून घ्यायचं आणि यामध्ये आता ना थापून घेतलेलं थालीपीठ आहे ना ते सोडून घ्यायचं. तर याप्रमाणे असा तो कपडा असतो ना तो घ्यायचा, त्याला वरून थोडं पाणी लावायचं म्हणजे थालीपीठ हे व्यवस्थित सुटतं. आता याला आपण साईडने पुन्हा थोडंसं तूप सोडायचं आहे आणि थालीपीठ हे आहे ना ते आपल्याला शेकवून घ्यायचं आहे. या होलांमध्येही थोडंसं तूप सोडायचं म्हणजे ते व्यवस्थित शेकलं जातं. तूप सोडून घेतलं ना की आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि याला दोन मिनिटं एका साईडने छान असं शेकवून घेऊयात. तर एक दोन मिनिटांनी झाकण आपल्याला काढायचं आहे आणि ते दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. छान शेकलं आहे आपल्या एका बाजूने थालीपीठ. आता हे आपण दुसऱ्या बाजूनेही छान असं खरपूस शेकवून घेऊयात. आपल्याला यावर झाकण ठेवण्याची गरज नाही आहे. पुन्हा थोडंसं तूप सोडायचं आणि ते थाल थालीपीठ आहे ना ते आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे ना एक दोन मिनिटांनी पुन्हा मी आता थालीपीठ हे पलटत आहे. वा, मस्त शेकले दुसऱ्या बाजूनेही. मी याला अजून थोडं शेकवून घेणार आहे, थोडंसं क्रिस्पी करून घेणार आहे. मला ना क्रिस्पी थालीपीठ खायला खूप आवडतं आणि ते छानही लागतं. आता हे आपण दुसऱ्या बाजूनेही आणखी थोडंसं क्रिस्पी करून घेऊया. एक दोन मिनिटांनी पुन्हा हे आपण पलटायचं. वा, मस्त असं शेकलंय थालीपीठ. आपलं उपवासाचं थालीपीठ हे तयार आहे. तुम्ही हे दह्यासोबत खा, खूप छान लागतं. गरमागरम उपवासाचं थालीपीठ आणि दही, वा, मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर नमस्कार.